मी शिकतोय कारण मला चांगली नोकरी मिळावी, हेच आपल्याला लहानपणापासूनच शिकवलं जातं. आई वडील सांगतात अभ्यास कर, शिक्षक सांगतात चांगले मार्क्स मिळव, कारण शेवटी उद्दिष्ट एकच, सरकारी नोकरी आणि मल्टीनॅशनल जॉब. पण कुणी आपल्याला सांगत नाही का, नोकरी मागू नको, नोकऱ्या निर्माण कर. आज आपण हाच विषय घेणार आहोत, एक विचार जो तुझं आयुष्य बदलू शकतो. आपल्या देशात नोकरी म्हणजे सगळं काही, म्हणजे फिक्स पगार, आरामदायक वेळ, दर महिन्याला पगाराचा मेसेज. पण जो नोकरी सोर्स वाटते तीच नोकरी अनेक लोकांना अनसोर्स करून सोडते. लॉकडाऊनमध्ये किती लोकांची नोकरी गेली, किती MBAवाले उबर चालवतायत, किती इंजिनियर्स बेरोजगार आहेत, कारण त्यांचं ध्येय होतं नोकरी मागणं, उद्योजक व्हायचं नव्हतं. भारतासारख्या देशात जिथे दरवर्षी 1 कोटी युवक नव्या नोकरीच्या शोधात असतात, तिथं आपण सगळे नोकरी मागू लागलो तर नोकऱ्या निर्माण कोण करणार? तू जर स्वतःचा व्यवसाय उभारला तर तू फक्त स्वतःचं आयुष्य घडवत नाहीयेस, तू इतरांचंही स्वप्न पूर्ण करतोयस. बायजू रवींद्रन एक शिक्षक, आज बायजूचे संस्थापक. कुणाल शहा एक ड्रॉपआउट, आज क्रेडचा मालक. श्रद्धा शर्मा एक पत्रकार, आज your स्टोरीची CEO. First cry, OYO, Zomato, Swiggy सगळे आज बिलियनर आहेत. पण एकेकाळी ते ही सामान्य होते. त्यांनी नोकरी मागितली नाही, त्यांनी स्वतः संधी निर्माण केली. तू IIT, IIMचा नाहीयेस, प्रॉब्लेम नाही. तुझ्याकडं स्मार्टफोन आहे, इंटरनेट आहे, डोकं आहे आणि वेळ वाया घालवण्याऐवजी काही करून दाखवायची इच्छाशक्ती आहे, मग तू उद्योजक होऊ शकतोस. इंस्टाग्राम पेज सुरू कर, कोणतीही फ्रीलान्सिंग स्किल शिक, स्मॉल बिझनेस सुरू कर. T-shirt printing, food stall, online store, YouTube, digital marketing, app development, reselling. सुरुवात लहान असू शकते, पण स्वप्न मोठं असावं. लोक म्हणतात बिझनेस म्हणजे रिस्क आहे, पण विचार कर, आज बेरोजगार बसून राहणं रिस्क नाही का? नोकरी मिळाली तर तिथे 25 वर्षापर्यंत काम करावं लागतं, हे रिस्क नाही का? रिस्क म्हणजे धोका नाही, रिस्क म्हणजे इतरांनी न घेतलेली दिशा घेणं. एक मुलगा पुण्यात शिकत होता. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. त्याने कॉलेजसमोर पाणीपुरीचा स्टॉल टाकला. लोक हसले, पोरींसमोर पाणीपुरी विकतोस. पण त्याने हार मानली नाही. त्याने त्यात इनोव्हेशन्स आणलं, हायजेनिक टच, व्हॉट्सॲपवर ऑर्डर, नेट पेया, नेट पार्सल. आज त्याच्या 12 ब्रांचेस आहेत, 20पेक्षा जास्त लोक त्याच्यासाठी काम करतात. तो नोकरी मागत नाही, तो नोकऱ्या देतो. आज तू काय ठरवणार? 1000 रिझ्यूम पाठवायचे की एक स्वतःचं स्वप्न उभारायचं? दर महिन्याला पगाराच्या मेसेजची वाट बघायची की दर महिन्याला 10 लोकांना पगार द्यायचा?
नोकरी मिळाली तर एक घर चालतं, पण नोकऱ्या निर्माण केल्या तर संपूर्ण देश चालतो. तू उद्योजक झालास तर तुझं आयुष्य नाही बदलणार फक्त, तू देशाचं भवितव्य घडवणार आहेस. म्हणूनच नोकरी मागू नको, तू नोकऱ्या निर्माण कर आणि स्वतःचं साम्राज्य उभं कर.